गावचं मोठं रान आहे, एवढ्या
लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान बीडमध्ये शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते आणि मी परळीच्या पांगरी गोपीनाथगड या गावामध्ये आहे आणि या दरम्यान आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी मतदान प्रक्रिया अ, दरम्यान याच गोपीनाथगडाचे सरपंच सुशील कराड आपल्यासोबत आहे. या दरम्यान आपण त्याच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मतदान प्रक्रिया पार पडते एकदम शांततेमध्ये, काय वाटतं एकंदरीत?
नाही, मतदान प्रक्रिया तर गावात सकाळपासूनच शांततेतच चालू आहे. बाकी असं काही
मतदारांमध्ये उत्साह वगैरे दिसून येतोय का काही अंदाज?
आहे, जसं की आपण आता बघताय की हा बूथ क्रमांक एक आहे.
हं.
सकाळी सात वाजता मतदान चालू झालेलं आहे, साधारणतः साडेचारशेच्या आसपास मतदान झालेलं आहे आतापर्यंत.
कुठेतरी अ, जातीय समीकरण वगैरे अ, असं द- दिसून येत आहे इतर ठिकाणी?
नाही नाही, जातीय समीकरण असं नाही, जातीय समीकरण आमच्या गावात तर काही अजून तरी तसं काही दिसून आलेलं.
इतर ठिकाणी काही अंदाज असा?
इतर ठिकाणाचा अंदाज मी नाही सांगू शकत.
बरं, मतदानाचा टक्का हा वाढलेला दिसेल आपल्या?
आमच्या गावामध्ये तर नक्कीच मतदानाचा टक्का वाढलेला दिसेल.
हं, कोणत्या कोणकोणत्या विकास कामावर अवलंबून अ, मतदार आपला मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य देतील असं वाटतं?
नाही, जसे की तुम्ही बघू शकता पांगरी गावामध्ये कमी कोणत्या गोष्टीची असेल ती सांगा.
हं,
विकासाचा मुद्दा नंतर आपण विचार करू त्याच्यावरती, कारण विकास करण्यासारखं आता पांगरीत राहिलंय काय?
हं.
ताई साहेबांचा फंड असेल, साहेबांचा फंड असेल, मा ग्रामपंचायत थ्रू झालेली कामं असतील, वाल्मिकांनांच्या मार्गदर्शनाखाली होत असणारी कामं असतील. त्यामुळे गावात अजून काही कामं अशी आम्हाला जसं वाटतं की अजून काही राहिलीच नाही.
खरं तर पाच वर्षाखाली लोकसभेची निवडणुकीचं समीकरण कसं होतं आणि आताचं समीकरण कसं वाटतंय, कसं एकंदरीत?
जागोजागी जसं तुम्ही बघू शकता, पाच वर्षाखालच्या लोकसभेच्या समीकरणावरती मी बोलणं टाळेल, कारण ह्या वर्षीचं लोकसभेचं समीकरण सगळ्यात सोपं आहे.
हं.
एकच आहे, पंकजाताईंची साथ आणि मो मोदींना हात लावायचा, संपला विषय.
सरळ लढत जे आहे ते पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये पाहायला मिळते.
आम्ही मानत
गोपीनाथ अ, गडामधून अ, जास्तीत जास्त मतदान अ, पंकजा मुंडेंनाच होईल.
आम्ही तसं मानत नाही. गोपीनाथगड हा आधी मुंडे साहेबांचाच होता, त्यानंतर धनंजय मुंडे साहेबांचा आहे आणि आता पंकजाताईंच्या पाठीशी उभा आहे.
हं. सर्वाधिक जास्तीत जास्त अ, मतदान हे पंकजा मुंडेंनाच असेल या गावात.
होईल, होईल, शंभर टक्के.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर मतदान प्रक्रिया मतदान केल्याच्या नंतर याच गोपीनाथ गडाचे जे सरपंच आहे सुशील कराड यांनी या दरम्यान प्रतिक्रिया दिली. सर्वाधिक मतदान हे पंकजा मुंडेंनाच असेल अशा प्रतिक्रिया देखील एकंदरीत पाहायला मिळतात. मात्र गावामधले जे काही विकास कामं आहेत या विकास कामावर अवलंबून अ, सर्वात अ, जास्त मतदान हे पंकजा मुंडेला मिळेल अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली. मात्र याच आज मतदान प्रक्रिया दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचे काम करू. कॅमेरामॅन सोबत सूर्य.